मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रासह देशभरात भाजपचा सुपडा साफ. उद्धव ठाकरेंसह काँग्रेसने भाजपा पूर्णतः महाराष्ट्रात लोळवली, तर शरद पवारांनी सांगितले देशातही आम्हीच. मित्रांनो, या घडीची राज्यातील सर्वात मोठी घडामोड. महाराष्ट्रात संपूर्ण भाजपाच्या विरोधात वातावरण जाऊन भाजप आता भाजप नेते घराच्या बाहेर निघायला तयार नाहीत. अशा प्रकारचा विजय सध्या आज महाविकास आघाडीने महाराष्ट्रात जाहीर केला आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सह अजित पवार यांना आता खूप मोठा धक्का बसला आहे. मित्रांनो, ह्या विजयाने आता महाराष्ट्रासह देशभरात चित्र पालटणार आणि देशाचं देखील चित्र पालटून नरेंद्र मोदी आता घरी बसणार असा सेटअप सध्या तयार झाला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात उद्धव ठाकरे सर्वात मोठे बलशाली नेते म्हणून पुढे आले आहेत. मित्रांनो, हा विजय ठाकरेंचा महाराष्ट्रातील जनतेचा असल्याचं सध्या बोललं जात आहे. महाराष्ट्रात सध्या उद्धव ठाकरेंच्या तेरा जागा, काँग्रेसच्या बारा, शरद पवारांच्या सात अशा तीस ते बत्तीस जागांवरती महाविकास आघाडी महाराष्ट्रात लीड घेते आणि भाजपा दहा ते अकरा जागावरती, शिंदे गट चार जागांवरती आणि अजित पवार गट एका जागेवरती विजय होतोय. त्यामुळे आता महाराष्ट्र विधानसभेला चित्र बदलून पुन्हा शिंदेंना घरी बसावं लागतंय असा सध्या हा निकाल आहे असं ठाकरेंनी म्हटलंय. त्यामुळे देशात देखील अमित शहांसह मोदी घरी बसणार हे आता फिक्स झालंय. धन्यवाद.